भटवाडी हरमल येथील डोंगर माळ रानावरील जमिनी बिगर गोमंतकियाने विकत घेऊन त्याचा झोन बदलून घेतल्याच्या आरोपामुळे स्थानिक चांगले संतापले आहेत. या परिसरात ड्रोनद्वारे चित्रीकरण सर्व्हे सुरू असताना नागरिकांनी ते थांबविले आणि संबंधितावर पोलिसात तक्रार दाखल केली. वाढत्या जंगलनाशामुळे भविष्यात मानवजातीवर गंभीर संकट ओढवेल अशी भीती व्यक्त करत जागृत नागरिकांनी पुढील काळात ठोस आंदोलनाची भूमिका घेतली आहे.
हां.
आहे पण तुम्हाला माहिती आहे का गोव्यात ड्रोन उडवायला मनाई आहे ती?
नाही, ते ते तुम्ही तिथे त्यांच्याशी हे करू शकता ना.
नाही, तुम्ही प्रोफेशनली, तुम्ही तुमचं काम ना, तुम्हाला माहिती आहे काय नाही?
आम्हाला त्यांनी सांगितलंय ते ते हे करू श- आम्ही काम आहे जाऊन हे करणं सर्व.
हा, तुमचं नाव काय?
माझं नाव रोहित पाटील.
रोहित पाटील.
हम्म.
कुठले तुम्ही?
महाराष्ट्र, पुणे.
महाराष्ट्र, पुणे.
नमस्कार.
तुमचं काय नाव सांगा.
अ, माझं नाव उमाकांत आगलावे.
काय चाललं होतं इकडं?
अ, यांचं यांची सर्वेइंगचं काम चालू होतं.
हा हा
काय यांची प्रॉपर्टी आहे असेल ते असेल, त्या सर्वेसाठी मी आलेलो आणि हे माझे कलिग्ज होते की प- पूर्वीचे ओळखीचे असल्यामुळं मग गोव्यामध्ये मी लास्ट पाच वर्षापासून सर्वेचे काम करत आहे.
हा.
त्यांचीच ओळख असल्यामुळं मी त्यांच्यासोबत आलो घेऊन त्यांना.
ड्रोन सर्वे गोव्यात ड्रोन उडवू शकत नाही हे तुम्हाला माहिती होतं का?
मी हां. अ, नाही, ड्रोनबद्दल मला काही झालं, मी ड्रोन सर्वे करतच नाही त्याबद्दल.
ओके, तु- तुमचा कसला सर्वे?
हां, माझा D G P S survey, total station survey करतो मी.
म्हणजे तुम्ही कुठेही करू शकता?
मी कुठेही प्रायव्हेट प्रॉपर्टी असेल तर त्यांचे हां प्रोफेशनल करू शकतो मी.
प्रोफेशन प्रोफेशनच ते आहे तुम्ही अ, तु- तुम्ही असे करत असतात?
हो हो. हां, प्रायव्हेटमधले मी करू शकतो पूर्ण.
ड्रोनचे तुम्ही नाही करत?
नाही नाही.
आता तुम्ही गाडी घेऊन आलात, तो म्हणतो तुमच्या गाडीत ड्रोन वगैरे आहे, म्हणजे तुमच्या बरोबर ते आहेत?
हो, माझ्याबरोबरच आहेत ते आता सध्या.
तुम्हीच कॉन्टॅक्ट केलं?
हो, नाही, त्यांनी कॉन्टॅक्ट केलं आहे मला की त्यांच्याकडे असेल परमिशन असेल किंवा ग्रीन काय असेल ते असेल त्यांच्यासोबत.
हा हा. मग कोण कोणाचा सर्वे हा माहिती आहे का तुम्हाला?
नाही, आम्हाला ते काय माहीत नाही. आम्हाला फक्त डाटा दिलेला असतो की ह्या भागाचा सर्वे करायचा असतो.
बाकी काही नाही तुमचं?
काय नाही. हो.
तुमचं नाव कसं परत एकदा सांगा.
माझं नाव उमाकांत आगलावे. हं.
तुम्ही कुठले?
मी लातूर प्रॉपर महाराष्ट्र आणि मी वास्कोला असतो पाच वर्षात.
महाराष्ट्र.
तेलकर. आयज इशू जाल्लो एक्चुली इलिगल ड्रोन हे केलो तेंच्यांनी, ऑपरेट केलो आनी ते खंयच्या जमनीन केलो, साडे तीन लाख स्क्वेअर मिटर जमीन जी सेटलमेंटाक जी आतां सद्या हे चालू आहा पळय हरमलची भटवाडची त्या जमनीन. जेन्ना काल येयल्ले ते काल येवन तेंच्यांनी ड्रोन ड्रोन सर्वे सुरू केल्लो आपलो, म्हणजे प्रायवेट आं, आनी सुरू केल्लो. काल भुरग्यांनी पळयल्लो पूण तितके आमी सगळे पावोंक ना. पूण आयज ते परत येयले तेन्ना मागीर सगळे आमच्या भुरग्यांनी जमान तेका आडायलो आनी तेका क्वेश्चन विचारलो, तूं आमच्या हेतूर गांवान इलिगल ड्रोन कित्याक चलयता काय म्हणून. एक्चुली ड्रोन चलोवपाक परमिशन जाय आसता खंयचेच ड्रोन उडोवपाक, that is professional drone, हो न्हू की खेळणे न्हू तो, प्रोफेशनल ड्रोन तो, प्रोफेशनल सगळे आहा भितर तेंचे इक्विपमेंट आनी ते वयल्यान ड्रोन सर्वे करताले. डी जे आयचो ड्रोन आहा तो फूल.
सो तेन्ना जेन्ना भुरग्यांक आमी विचार, भुरग्यांनी ताका आडावन विचारलें तुमी कितें करता, तेन्ना आमी सोमते मागीर इमिडिएटली पोलीस स्टेशनार हें केलें, तांकां कंप्लेन घेतली आनी तांकां पोलिसांक आपयले आनी पोलिसान तेंच्यांनी घेवन तांकां आतां भितर घेतल्यात. आनी आमी आतां एक कंप्लेन फायल केला की अशें अशें इलिगल ड्रोन हें करता म्हणून, ऑपरेट करता. ड्रोन उडोवपाक परमिशन जाय आसता आनी तेंच्यांनी परमिशन बिरमिशन कांय घेतलेलें ना आनी तसल्या हितूर ते इलिगली ऑपरेट करताले म्हणून तेच्या खातीर आमी हांगा पोलीस स्टेशनार सगळे भुरगे जमोन एक कंप्लेन घातल्या, बरयल्या आमी सगळी तेचेर.